मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात येणाऱ्या राजयोगामुळे नऊ राशींसाठी हा काळ सुखाचा ठरू शकतो. कोणत्या आहेत त्या नऊ राशी आणि तुमची रास त्यामध्ये आहे का? पटकन या प्रश्नाचं उत्तर देते, कारण मला माहिती आहे तुमचा वेळ खूप मौल्यवान आहे, त्यामुळे तुमचा वेळ न घालवता मुद्द्याचं बोलूया. सप्टेंबर महिन्यामध्ये जो भद्रा राजयोग तयार होतोय त्यामुळे कोणत्या राशींना लाभ होणार आहे त्याची सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना नोकरीत उन्नती आणि प्रगती बघायला मिळू शकते. कार्यरत असलेल्या ठिकाणच्या एखाद्या व्यक्तीवर तुमचं प्रेमसुद्धा जडू शकतं. त्याचबरोबर आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी हा काळ अनुकूल असणार आहे. कुटुंबात एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीसाठी मात्र पैसा खर्च करावा लागू शकतो. आणि फक्त कुटुंबातल्या व्यक्तीच्या प्रकृतीसाठीच नाही तर तुम्हाला तुमच्याही प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे आरोग्याची समस्या त्रास देऊ शकते. पण जे व्यापारी आहेत त्यांना मात्र त्यांच्या व्यावसायिक दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने काही नवीन संधी, आर्थिक उन्नतीसाठीच्या संधी समोर येऊ शकतात. म्हणजेच काय तर मेष राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायाच्या बाबतीत, गुंतवणुकीच्या बाबतीत सप्टेंबर महिना लाभ देणार आहे, पण प्रकृतीची काळजी मात्र घ्यायची, स्वतःचीही आणि घरातल्यांची सुद्धा. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना नोकरी करणारे जे आहेत त्यांना त्यांची कामगिरी उत्तम झाल्याने वरिष्ठ त्यांचं कौतुक करताना दिसतील, त्यांच्यावर प्रसन्न असलेले दिसतील. नोकरी बदलण्याचा विचार तुम्हाला सध्या तरी सोडून द्यावा लागेल. पण जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी अत्यंत चांगला काळ हा असेल. वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात तुम्ही सुखद क्षण घालवताना दिसाल. आता वळूया मिथुन राशीकडे. एखादा जुनाट आजार मिथुन राशीच्या लोकांना थोडा त्रास देऊ शकतो, पण जे व्यापारी आहेत त्यांना मात्र एखादा नवीन करार मिळाल्याने आर्थिक उन्नती प्राप्त होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीत सुद्धा उन्नतीच्या चांगल्या संधी प्राप्त होऊ शकतात. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत संवाद साधताना थोडी सावधगिरी बाळगा, गैरसमज होण्याची शक्यता आहे. पण शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी मात्र काळ अनुकूल आहे. आणि मिथुन राशीच्या लोकांनी एक गोष्ट अगदी लक्षातच ठेवायची आहे, ती म्हणजे यशस्वी होण्यासाठी मन स्थिर राहणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. कर्क रास. कर्क राशीचे जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी तर काळ चांगला आहेच, पण त्याचबरोबर तुम्ही जर एखादा नवीन व्यवसाय सुरू केला असेल, नवीन नवीन व्यापारी तुम्ही झाला असाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा काळ लाभदायी ठरू शकतो. नोकरी करणाऱ्यांना जर नोकरी बदलायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवनात मात्र अहंकार बाजूला न सारल्यास नात्यात दुरावा येऊ शकतो. घरासाठी एखादी वस्तूची खरेदी होऊ शकते. त्याचबरोबर एखाद्या महत्त्वाच्या चर्चेत सहभागी झाल्याने तुमचं मन सुद्धा प्रसन्न होऊ शकतं. आता वळणार आहोत सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांनी बाहेरचे पदार्थ खाणं सप्टेंबर महिन्यात टाळायचं आहे, कारण ते त्रासदायक त्यांच्यासाठी ठरू शकतं. व्यापारात प्राप्तीच्या नवीन साधनं, आर्थिक स्थिती सुधारण्याच्या नवीन संधी व्यापाऱ्यांना मिळू शकतात. व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी जास्त मेहनत आणि संघर्ष करण्याचा मात्र हा काळ आहे. मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल, पण तुम्हाला थोडासा संघर्ष आणि मेहनत करावी लागेल. प्रेमीजनांच्या संबंधांमध्ये कटुता येण्याची शक्यता आहे, त्यामुळे तिथे थोडं सावध राहावं लागेल.
पण तसं पाहिलं तर सिंह राशीच्या लोकांचे जमीन किंवा घर खरेदीचे योग या महिन्यामध्ये आहेत. तुम्ही तसा काही विचार करत असाल तर त्या दृष्टीने पावलं उचलू शकता. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी एखाद्या विषयात मेहनत वाढवावी लागणार आहे. कन्या रास. पूर्वीच्या मानाने प्रकृती कन्या राशीची उत्तम राहील. मानसिक तणाव थोडासा जाणवेल, पण तरीसुद्धा प्रकृतीमध्ये सुधारणा होताना दिसेल. व्यापारी घरापासून दूर राहून व्यवसाय करत असतील तर आता ते एखादा नवीन व्यवसाय स्वतःच्या घराजवळ सुरू करू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ सकारात्मक आहे. नोकरी बदलण्याची मात्र घाई करू नका. वैवाहिक जीवनात जुन्या समस्या आता संपताना दिसतील. शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी सुद्धा काळ चांगला आहे. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील. उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी एखाद्या नवीन अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकतात. तूळ रास. तूळ राशीचे जे व्यापारी आहेत त्यांनी नियमानुसार व्यवसाय केल्यास त्यांना प्रगती बघायला मिळेल. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन काहीतरी शिकण्यास मिळू शकतं. वैवाहिक जीवनात तुमच्या रागामुळे थोडासा तणाव वाढू शकतो. तसं तर तूळ राशीचे लोक फार रागराग करत नाहीत, शांत असतात वृत्तीने, पण कधी कधी होतं ना की खूप राग येतो, पण त्या रागावरच तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये कंट्रोल ठेवायचा आहे. अचानक खर्च झाल्याने तुम्ही थोडेसे त्रासलेले दिसाल. जमीन किंवा प्रॉपर्टीमध्ये दीर्घकाळासाठी पैसा गुंतवण्याचे योग आहेत. विद्यार्थ्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे ते थोडेसे मागे पडू शकतात, म्हणून त्यांनी अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं नाहीये. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी सप्टेंबर महिना चांगला आहे. नोकरीत मात्र सावध राहावं लागेल. जिथे काम करत आहात तिथे नक्कीच तुमची प्रगती होईल, पण सावध मात्र राहावं लागेल. प्रेमीजनांचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक दृढ होतील. विवाहितांनी वैवाहिक जोडीदाराशी संभाव्य वाद टाळावे. जोडीदारासोबत मन मोकळ्या ठिकाणी फिरायला जा. मनमोकळा संवाद जोडीदारासोबत साधा, त्यामुळे तुमच्या आनंदामध्ये वाढ होईल. जर रिअल इस्टेट किंवा आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती लाभदायी ठरू शकते. एखाद्या स्पर्धेत सहभागी व्हायचं असेल तुम्हाला तर ती स्पर्धा तुमच्यासाठी आव्हानात्मक असेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांना नवीन उमेद, नवीन आनंद देणारा हा सप्टेंबर महिना आहे. व्यापारासाठी उत्तम काळ आहे. व्यापारात उत्साहाचं वातावरण असेल, कष्ट मात्र करावे लागतील. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ उत्तम आहे. नोकरीत बदल करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा काळ सकारात्मक आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन प्रेमाने आणि खुशीने भरलेले असेल. इतरांना श्रीमंती दाखवण्यासाठी पैसा गरजेपेक्षा जास्त खर्च करू नका, त्यामुळे तुमचं नुकसान होईल. विद्यार्थ्यांना संशोधन आणि ज्ञानप्राप्तीसाठी हा आठवडा, हा महिनाच चांगला असणार आहे. एखादं मोठं आर्थिक नियोजन करू शकता, परंतु तत्पूर्वी काही अनावश्यक खर्च तुम्हाला कंट्रोल करावे लागतील. मकर रास. व्यापाऱ्यांना व्यवसायानिमित्त भरपूर प्रवास करावा लागू शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ चांगला आहे. त्यांनी जर नोकरी बदलली तर अतिउत्तम.
विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण घालवताना दिसतील. जर शेअर बाजारात आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती दीर्घकाळासाठी करू शकता. उच्च शिक्षण घेण्यासाठी जर मेहनत करत असाल तर त्यात नक्कीच यश मिळेल, परंतु स्वतःवर विश्वास मात्र ठेवावा लागेल. कुंभरास. कुंभ राशीचे जे व्यापारी आहेत त्यांना मेहनत करावी लागेल. नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र काळ चांगला आहे. जर स्वतःच्या जीवनात एकटेपणा वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा नवीन जोडीदार या काळात येऊ शकतो. विवाहितांसाठी हा काळ थोडासा तणावग्रस्त असेल. आर्थिक स्थिती उत्तम राहील, आर्थिक चणचण भासणार नाही. विद्यार्थीसुद्धा अभ्यासात रमतील. ते मोठं काहीतरी साध्य करण्याच्या दिशेने मार्गक्रमण करू शकतील. कुटुंबातील वयस्कर व्यक्तींचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. मित्रही मदत करतील. मात्र वैवाहिक जीवनामध्ये संयम बाळगावा लागेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या व्यापाऱ्यांसाठी काळ उत्तम आहे. एखादा नवीन व्यापार सुरू करायचा असेल तर करू शकता. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत बदल करायचा असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. शासकीय नोकरी करणाऱ्यांना एखादी चांगली संधी मिळू शकते. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण घालवतील. वैवाहिक जोडीदाराला बरोबर घेऊन एखादं नवीन कार्य करण्याची संधी मिळू शकते. जर कर्ज घ्यायचं असेल तर त्यासाठी सरकारी बँकेकडून कर्ज घेणं जास्त लाभदायी ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. मेहनत चांगलंच फळ देईल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.